हा हा हा, काय कलर येलो हा, आणि सुगंध पण भारी येलो.
आजची आपली फ्लावरची भाजीची कमेंटच पहिली गावली. जशी मी पहिल्यांदा बनवलंय तशी सासूबाईंनी कमेंट दिल्या, अशी ही भाजी केलास तर मटणाची गरजच नाही रशाची.
मार्गशीर महिन्यात आठवण येऊची नाही मटणाची, ही भाजीच खाशात मग.
आज आपण फ्लावरची जोडी जमवलं बटाट्यासोबत. दिसाक भारी हा आणि नाहीतर चवीक तर एकदमच भारी. बनवायला पण वेळ कमी लागता आणि मुला आवडीन डब्यात मागून नेतात. मोठे मोठे माणसं सुद्धा भले मोठे फ्लावर मागून मागून खातात.
बाजारातून आणले फ्लावर. आता ह्यो फ्लावर तुम्ही कशा कशात घालून खातास का सांगा. आम्ही फक्त पहिले पावभाजीत घालायचो याच्यातलो पाव तुकडो, पण आता आता काय केलंय, ज्या सीझन मध्ये भाजी खाऊ होय तुमका सांगते तर आमका पण तो आमलात आणू गयो ना, म्हणून मी काय केलं, या फ्लावरची एकदा भुर्जी करून बघितलं, एकदा भाजी. तर आज वेगळ्या प्रकारची भाजी, ती भाजी मी केलंय तर सगळ्यांना आवडली. तशी पद्धत म्हटले तुमका पण दाखवूया, म्हणून चला जाऊया Parab Kitchen मध्ये flower chi bhaji बघू. आता मी फ्लावर भाजी भरतोय ना तर आठवड्याच्या एकदमच आमच्याकडे बाजार भरतात, थंय जाते मी घेऊन येते. त्यामुळे ह्यो फ्लावर माझ्या फ्रीज मधला एकदम असो घेते वेळी टवटवीत होतो. आता ह्यो कापून कसो घ्यायचो, हे का एकदम बारीक पण नाही कापायचो, आपण फुला फुला काढूया. आधी ह्यो देठ काढून टाकूया. भाजी कधी पण स्टोअर करते देठा सकट जर ठेवलास ना तर ते बरे राहतात, म्हणून मी काय करते देठ पूर्ण काढून आणत नाही, फक्त वरची काय ती पानाच काढून आणते. फ्लावर घेते असो गच्च बघून घ्यायचो, हे गॅप गॅप नाही घ्यायचो. आता ह्यो मी फेंदारले म्हणून ह्यो गॅप झालो, असो भरगच्च बघून घ्यायचो आणि मग असो फेंदरून पण बघायचो देठाजवळ हत काय. आता काय असतं, बारके बारके हिरवे अळी असतात, पण ह्याच्यात बघा अजिबात नाही, कारण मी आणते वेळी गच्च बघून आणलेले. आता जेवढं आपल्या हातीन सुटत ना तेवढे करायचे, ते जास्त बारीक पण नाही मी करणार आहे, एवढेच भाग करणार आहे आणि जास्त मोठे पण नाही. आणि तुमका जर हातीन नाही करूचे तर अशी हे बघा नाही आता मोडत तर मी काय करतले, हे असं करतले आणि ह्याचे सुरीन असे चार भाग करतले, झाले. फ्लावर उडता सुद्धा कापते वेळी. आता जरी तुम्ही भरगच्च निवडून आणलास, तुम्ही काय मी काय भरगच्च निवडून आणलं तरी सुद्धा आपण एकदा आपली खात्री व्हावी ना, म्हणून काय करायचा, भाजी ही फ्लावर निवडून झाली की मिठाच्या पाण्यात ठेवायची, नाही तर गरम पाणीत ओतायचा. मी सहसा गरम पाणी नाही ओतत, कारण फ्लावर ह्यो नाजूक असता, पटकन शिजता. जर लयच घाई असत तरच करायचं, नाही तर आपल्या मिठाच्या पाण्यात ठेवून द्यायचं आणि भाजी मग करून घ्यायची. आता मीठ घातलंय तर पूर्ण असा हातान आता हे फ्लॉवर घेतलंय मी, यातलो जर असंच भाग ठेवलंय माका पावभाजी करूची आहे म्हणून. ही 2 बटाटे घेतलंय. या भाजीत ना बटाटो असतात ना तर चांगली चव लागता. हे 2 चमचे शेंगदाणे, मूठभर कोथमीर, 2 टोमॅटो, ह्यो मोठो कांदो कापून घेतलाय एक आणि अर्धो बारीक चिरून घेतलंय आणि हे लसणीचे पाकळे, वाईच आला पण घेतलंय. आता 15-20 मिनिटं ठेवलंय मी फ्लॉवर, तसं आता ह्यो नितळत ठेवूया. यांचा पण पाणी आपण काढून घेऊया. कढई तापली आहे, आता मी तेल घालून घेते. आता तेल घालूचा म्हटल्यावर मोहाप घालू कोया, म्हणजे तुमचे चमचे बिमचेचा नाही अंदाज. तेल तापला, गॅस मोठीचा. आता जे फ्लावरचे तुकडे आहेत ते आपण आता तळून घेऊया. काय उडाचा आता आतमध्ये उडाले, शांत झाला की झाकण काढूया. फ्लावर मध्ये पाणी होता म्हणून उडत होता. आता आपण झाकण काढलं आणि आता बघा ते फ्लावर आता मस्त खमंग तळून घेऊया. खमंग म्हणजे असं नाही, पण त्याचा कलर चेंज होऊ होया. फ्लावर स्वच्छ धुवून आणि नितळत ठेवलास बराच वेळ आधी तर ह्यो एवढं उडाचो नाही अंगावर पाणी. बघा मस्त बदामी रंगावर फ्लावर आपला छान तळून झालेलो आहे. असं फ्राय करून घ्यायचं. ह्याच्यातच आपल्या ती बटाटी सुद्धा तशीच तळून घ्यायची. चाळणीतली मी कोरडी करून घेतलंय आणि ते घालताय सावकाश. गॅस बारीक केलेला आहे त्यामुळे त्याचा आवाज तुरतुर तुरतुर जास्त येलो नाही. जसं फ्लावर तळलं तसंच ही बटाटी सुद्धा तशीच फ्राय करून घ्यायची. आपल्या बटाट्यांचा वेगळा एक पापुद्रा येतात जसे जसे तळत जातात तसे, म्हणजे आपले बटाटी सुद्धा आता तळून झालेले आहेत. आता हे सुद्धा मी ते काढून घेते. आता होय तुम्ही कुठल्या आवडीनुसार भाजी घालत असाल ते सुद्धा होय असे फ्राय करून घ्यायचे. गाजर असू दे, मटार असू दे, आणखीन कोणते शिमला मिरची जी भाजी तुमका आवडत असेल ते सुद्धा असे थोडे फ्राय करायचे आणि ते सुद्धा घालायचे. मी आता दोनच, कारण मटार होत माझ्याकडे पण ते फ्रोझन मटर होत. आता हे मोठं हो कापून ठेवलेलो कांदा ना तो घालताय. हे शेंगदाणे, तुम्ही हय काजू सुद्धा घालू शकता तुमका आवडत असतील तर. तर घाला काजू बदाम, तिघांपैकी एक काहीतरी वापरलास तरी चांगला.
ह्या आला आणि लसूण 1 इंच वगैरे आला नाही, आल्याचं एवढंच तुकडं घेतलं आणि लसूण म्हणजे असा घातला की आपल्याला आला लसूण पेस्ट घालूची गरज नाही. आता आपल्या टोमॅटो मध्ये पण पाणी असता, ह्या बघा चरचर चरचर ओढाक लागला. कांदे आणि शेंगदाण्यात काय पाणी नाही, पण टोमॅटो मध्ये असता तर थोडा उडतला, तरी पण आपण ह्या ढवळायचा सोडायचा नाही. आता बघा चरचर चरचर जो आवाज येत होतो तो पूर्णपणे बंद झाला, म्हणजे ह्या आपला व्यवस्थित भाजून झाला शेंगदाणे, कांदो आणि टोमॅटो. होय तुम्ही खडे गरम मसाले घातलास तरी चालत, पण माझ्याकडे गरम मसाल्याची पावडर आहे म्हणून मी नाही घालत आहे. आता आपण ह्या काढून घेऊया की त्या ह्या थंड होऊ गया. आणि त्याच तेलात आपल्या की भाजी फोडणीत घालूया. म्हणजे बघा किती प्रकार आपण तळून वगैरे घेतलो, भांड्याचो कटारू वाचलो की नाही. आता मी गॅस घालवलंय तर वाटप थंड होऊ दे, मग थंड झाला की आपण वाटूया आणि भाजी फोडणीत घालूया. आता ह्या थंड झाला, आता ह्या पूर्ण आपण थंड झाल्यावर आता ह्या वाटून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालते. ही मस्त अशी स्मूथ बारीक पेस्ट वाटून घेतलंय. आता आपण फोडणीत घालूया. आता आपल्या कढईत पहिल्याच तेल असा जा आपण तळून घेतलो की त्यामुळे तेल घातलेलं आपण, त्याच उरलेल्या तेलात तुमका जर वाटला कमी हा तर घाला. आता मी बघते कढई वाकून तरी हा अर्धा डाऊल हा तर बस झाला. आता त्या तेलात मी ह्यो तेजपत्तो घालते. तेजपत्तो घालून घेतलाय. त्याच्यानंतर ह्यो कांदो तर असा परतून घेतल्यावर आता गॅस मी बारीक केलाय. आता घालते आपलं मालवणी मसालो 2 चमचे, अर्धा चमचा गरम मसालो. माहीत परतूया. गॅसची फ्लेम एकदम बारीक असा. आणि आता ह्या जा आपण वाटण वाटलं ता घालूया. आता वाटण घालून घेतलंय मी सगळा आणि चांगला परततोय. गॅसची फ्लेम जरा सुद्धा वाढवलेले नाही. या करते थोडीशी घाई करायची की त्या मसाले आपले करपले ना की ते करपट एक आडूक अशी चव लागता, म्हणून फोडणी करते वेळी जरा हातासरशी सगळा घेऊन ठेवायचा आणि पटापट करायचा. त्या बघा आता मस्त परतून झाला. आता ह्याच्यात आपण घालूया पाणी. जेव्हा मिक्सरचा भांडा धुवून घेते ना ताच. आता गॅस करायची मोठी.
आता ह्या ग्रेव्ही थोडंसं उकळी इली की आपण मीठ आणि ह्या सगळ्या घालून घेऊया. आता ह्या ग्रेव्हीत मी चवीपुरता मीठ टाकताय. मी कधी मीठ टाकूची घाई करत नाही, पण ह्या ग्रेव्हीत टाकला ना की आता आपण जे फ्लॉवर आणि बटाटा टाकणार ना तेका सुद्धा मीठ व्यवस्थित लागत. आता आपण हे फ्लॉवर आणि बटाटा जे तळून घेतलं ते घालून घेऊया. मस्त अशी भाजी, कलर पण सुंदर येईल आणि हिची चव ना एकदम भारी लागता. म्हणजे काय केली आणि वाढली तर अजून मागायची फरमाईश असता. कधी कधी अशी फ्लावरची भाजी अशा वेगळ्या पद्धतीने करून बघायची, आपल्या कशी वाटता, कोणाकोणाक आवडता की नाही ती. आता काय आपण फ्लॉवर आणि बटाटा शिजलो की नाही बघूची गरज नाही, की ते आपण चांगले फ्राय करून घेतलं. आता घालूया कोथिंबीर आणि घेऊया कसुरी मेथी घालून, त्याने पण भारी चव येता. दोन हातामध्ये अशी चुरगळून घालायची. आता कोथिंबीर टाकल्यावर काय करायचं, ह्याच्यावर ठेवायचा झाकण, म्हणजे तो कसुरी मेथीचो आणि कोथिंबीरीचो सुगंध उतूर राहता. चला आता आपली फायनली भाजी झाली की नाही बघू कोया. हा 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 काय कलर येलो आणि सुगंध पण भारी येलो कोथिंबीर आणि कसुरी मेथीचो.
दिसाक भारी हा आणि नाहीतर चवीक तर एकदमच भारी. बनवायला पण वेळ कमी लागता आणि मुला आवडीन डब्यात मागून नेतत.
अशी ही फ्लावरची वेगळ्या पद्धतीची भाजी कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी सांगते की तुम्ही 2 चपाती नाही एक्स्ट्रा खालास ना तर माका सांगा की ही चाटून पुसून खाली भाजी, का सुद्धा कमेंटमध्ये सांगा. अशी फ्लावरची भाजी कशी वाटली ती सांगा. आणि Parab Kitchen जाता जाता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.